कॉम्रेड किरण गहला, पॉलिट ब्युरोच्या सदस्या मरियम ढवळे ज्यांनी आत्ताच आपल्याला संबोधित केलं, केंद्रीय कमिटी सदस्य आणि आपल्या महाराष्ट्रातले लाल बावट्याचे एकमेव आमदार comrade Vinod Nikhole, comrade Kisan Gujar, comrade Haresh Mangat, Preeti Mangat, आपली उराडे नाव काय हा? देवली, कॉम्रेड मांगात यांची कन्या, मंचावरील कॉम्रेड चंदू धांगडा, कॉम्रेड प्रकाश चौधरी आणि बाकी सर्व नेतेगण, या ठिकाणी जमलेल्या ठाणे पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या सर्व लढाऊ कॉम्रेड्स, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आज आपल्या वाडा तालुका कमिटीचं विशेषतः कॉम्रेड चंदू धांगडा, कॉम्रेड प्रकाश चौधरी आणि इतर कॉम्रेड दिलीप गोतारणे, इतर अनेक कार्यकर्ते गेले एक वर्षभर प्रचंड काम केलं, इथे लढा दिला. सुरुवातीला ही जमीन अतिक्रमण केली, जुनं ऑफिस आपण घेतलं, सोडलं नाही आणि आज या ठिकाणी तलासरीचं जे आपल्या जिल्हा कमिटीचं मोठं ऑफिस आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, कॉम्रेड गोदावरी शामराव परुळेकर भवन, याच्या खालोखाल दुसरं जबरदस्त ऑफिस कॉम्रेड बारक्या मांगात भवन या आपल्या जिल्ह्याच्या केंद्रामध्ये वाड्यामध्ये आज आपण उद्घाटन केलं. याबद्दल आपल्या सगळ्यांनी जबरदस्त टाळ्यांच्या गजरामध्ये वाडा तालुका कमिटीचं आपण अभिनंदन करूया. हे एक खूप महत्वाचं लाल बावट्याच्या दृष्टीने एक महत्वाची कमाई झालेली आहे. हा आपण मला वाडा म्हटलं की मला आठवतं दोन हजार सोळा मध्ये सबंध महाराष्ट्रातले पन्नास हजार आदिवासी एकत्र आले होते नऊ वर्षापूर्वी आणि इथे खंडेश्वरी नाक्याजवळ विष्णू सावरा त्यावेळचे मंत्री भाजपचे यांच्या घराला जोरदार घेराव तीन दिवस आणि तीन रात्र पन्नास हजार लोकांनी घातला होता.
त्याच्यामध्ये आपल्या ठाणे पालघर जिल्ह्याचे पस्तीस हजार लोक होते, बाकी पंधरा हजार नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, पुणे जिल्हा, नंदुरबार जिल्हा आणि इतर बाकी आदिवासी भाग होता. आणि इतके ते घाबरले की आपण हा मोर्चा करणार, घेराव करणार. एक दिवसापूर्वी विष्णू सावरा हे पळूनच गेले. कुठे? औरंगाबादला. ते पण आठवतं की नाही? आठवतं की नाही? पण आपण कोण कोण होतं त्याला हात वर करा. कोण कोण होतं नऊ वर्षापूर्वी? विष्णू सावरा, बरेच लोक होते. आणि आपण सांगितलं, तुम्ही मंत्रालयामध्ये तारीख दिल्याशिवाय इथून एक माणूस हटणार नाही. दुसऱ्या दिवशी रात्री यांनी लेखी पत्र औरंगाबाद मधून पाठवावं लागलं आणि आपल्याला वेळ द्यावी लागली, भेटावं लागलं. आणि तेव्हा आदिवासींच्या अनेक मागण्या या आपल्या लाल बावट्याच्या मान्य कराव्या लागल्या. म्हणून आपण नेहमी म्हणतो, लाल बावट्याच्या वाटेला कोणी जाता कामा नये, कोणी वाटेला जाता कामा नये. जर कोणी वाट्याला गेलं तर तो चक्काचूर झाल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आमच्यामध्ये आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणून कॉम्रेड्स, आज आपण या वाड्यामध्ये एवढी मोठी सभा घेतली आणि आज येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आव्हान आहे, राजकीय आव्हान आहे. येत्या नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये महाराष्ट्रभर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. आणि त्यांच्यामध्ये हे जे भारतीय जनता पार्टी, कमळाचा फूल आणि हा देवेंद्र फडणवीस स्वतःला काय म्हणतो? देवा भाऊ. माहितीये का तुम्हाला? इथे आपल्याकडे पोस्टर नाही लागले मला वाटतं ना, लागले का काही ठिकाणी? हा, तो काय म्हणतो? मराठवाडा विदर्भामध्ये देवा भाऊ देवेंद्र फडणवीस. अरे कुठला देवा भाऊ?
इथे या ठिकाणी अजूनही आपल्याला जमीन देत नाही. उलट अजित नवलेंनी सांगितलं, जी जमीन आपली आहे ती आज मोठमोठ्या कंपन्यांना देता यावी, अदानी अंबानीला देता यावी, आणि म्हणून बिगर आदिवासींना आपली जमीन भाडेपट्ट्याने देण्याचा कायदा बदलला जातोय. दहा दिवसापूर्वी या भाजपच्या सरकारने तो निर्णय इथे जाहीर केला. हे आपण सहन करणार आहोत काय? सहन करणार आहोत काय? हे सहन करणार नाही आहे. याच्या विरुद्ध लढा होणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत हा मोठा मुद्दा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला करावा लागणार आहे. म्हणून हे सगळं जे काम आहे, महागाई प्रचंड वाढतीये, बेरोजगारी प्रचंड वाढतीये, फॉरेस्ट प्लॉटचा आपल्याला आज अजूनही कब्जा मिळालेला नाही. अनेक ठिकाणी देवस्थान जमिनी आहेत, इनामी जमिनी आहेत, वर्कर्स जमिनी आहेत, तळघराच्या जमिनी आहेत, या सगळ्या आपल्या प्रत्यक्षामध्ये आज आपल्या नावावर झालेल्या नाहीत. आणि म्हणून एक आर पारचा लढा या जमिनीच्या हक्कासाठी, पाण्याच्या हक्कासाठी. आमदार विनोद निकोलेंनी बरोबर सांगितलं, विजेचं खाजगीकरण, स्मार्ट मीटर आणि आपलं संबंध या ठिकाणी घर लुटून न्यायचं. डहाणूला आम्ही मोर्चा काढला आपण सगळ्यांनी स्मार्ट मीटर विरुद्ध. स्मार्ट मीटर लावण्याच्या अगोदर एक महिन्याचं विजेचं बिल एक हजार रुपये. स्मार्ट मीटर लावल्यानंतर दुसऱ्या महिन्याचं बिल काय आलं? अठ्ठेचाळीस हजार रुपये. विश्वास बसेल काय? बिल आणलं की नाही विनोद त्या दिवशी? रडका कलंगडा आहे, इथे चंदू धांगडा आहे, लानी दवडा आहे, राजेश दळवी आहे. प्रत्यक्षामध्ये आम्ही बिल बघितलं आणि त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, स्मार्ट मीटरचा हा चमत्कार बघा. तुमच्याकडे पण काही ठिकाणी झालं असेल, बिलं आली की नाही प्रचंड, एक हजाराचे अठ्ठेचाळीस नसेल पण चार पाच हजार आली असेल, बरोबर की नाही? तीन चार हजार आली असेल. हे सगळं जनतेला लुटायचं. आणि हे स्मार्ट मीटरचं कंत्राट ठेका कोणाला दिलाय? गौतम अदानीला दिलेला आहे, पालघर आणि ठाणे जिल्ह्याचा. म्हणजे जनतेला लुटायचं आणि अदानी अंबानीला गर्भश्रीमंत करायचं, असे सगळे धंदे आज यांचे सुरू झालेले आहेत.
अजित नवले, विनोदनी, किरणनी बरोबर सांगितलं. वाढवण बंदर तसं म्हणायला गेलं तर डहाणू किंवा पालघरमध्ये, पण परवा आम्ही विक्रमगडला जीबी मिटिंगला गेलो, तिथे असं कळलं की वाढवण बंदराचा परिणाम विक्रमगड तालुक्याच्या जमिनीवर होणार आहे आणि तिथली जमीन हे सरकार घेऊन जाणार आहे. बंदर कुठे? वाढवणला, समुद्र किनाऱ्याजवळ. जमीन कुठली जाणार? विक्रमगड, बरोबर की नाही? किरण गाला आम्हाला सांगितलं तिकडे सगळ्यांनी. सगळीकडे वाड्यावर पण परिणाम होणार, सगळीकडे परिणाम होणार. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. आणि हे करणारं सरकार त्यांच्या चेल्या चपाट्यांना झेडपी पंचायत समितीमध्ये निवडून द्यायचं काय? निवडून द्यायचं काय? माझं म्हणणं आहे, या सगळ्यांना एवढं कुटायचं, कुटायचं म्हणजे हाताने नाही, मतदान करून, नाही तर कोणी कुटायला जाईल, कळलं की नाही? म्हणून अशोक ढवळेंनी सांगितलं कुटा, बरोबर की नाही? म्हणजे मी गेलो जेलमध्ये, तुम्ही पण जेलमध्ये. आपण घाबरत नाही, आपण कधी घाबरलेलो नाही. हे असं अनेक भाषणं केली, असेल हिंमत तर देवेंद्र फडणवीसना आम्हाला अटक करून दाखवावी. म्हणून यांना मतपेटीमधून यांना धडा शिकवायचा आहे. मतपेटीमधून देवेंद्र फडणवीसचा हा भाजपचा कमळाचं फूल, आणि त्यांच्याबरोबर कोण गेलं? त्यांच्याबरोबर जे गेले मुंबईवरून सुरतला, मग सुरतहून गेले गौहाटीला, आसाम, तिथून गेले गोव्याला आणि तिथून आले मुंबईला. हे कोण हो? हे कोण प्राणी? कोण प्राणी सांगा? हा, पन्नास खोकेवाले, बरोबर त्यांनी सांगितलं, पन्नास खोके घेणारे एकनाथ शिंदे. आपण नाव घ्यायला घाबरत नाही. उपमुख्यमंत्री, अरे पन्नास पन्नास खोके घेऊन तू आमदारांना फोडलं आणि या सगळ्या ठिकाणी घेऊन आला, भारत दर्शन केलं आणि मग तुझे मुख्यमंत्री बनला. एक वर्ष राहू दिलं, मग नरेंद्र मोदी, अमित शहानी बरोबर खुर्ची ओढली की नाही?
एकनाथ शिंदे त्याचं त्या ठिकाणी वाट लावून टाकली, तो रुसला. नरेंद्र मोदी रा जाऊन रुस, आता काय करायचं कर, यायचं तर इकडे ये, नाहीतर ईडी लावतो, सीबीआय लावतो, इन्कम टॅक्स लावतो. मग तुझ्या समोर दोनच पर्याय, एक म्हणजे बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये ये, बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये चांगली धुलाई करतो तुझी, मान्य असेल तर ये, आणि नसेल धुलाई करून घ्यायची भाजपच्या वॉशिंग मशीन मधून पवित्र व्हायचं नसेल तर मग तुला सगळे जेल मोकळे आहेत, तुरुंग मोकळे आहेत, तुला आत टाकतो लगेच. कळलं की नाही? हे असल्या गोष्टी आणि असले चमचे लोक, लाचार लोक आज या मंत्रिमंडळात बसलेले. अजित पवार, त्याला सुद्धा दोन दिवसापूर्वी मोदी तिकडे भाषण करतो की सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचनातला भ्रष्टाचार करणारे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. दोन दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी, आणि दोन दिवसामध्ये हा वॉशिंग मशीन मध्ये गेला. सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा एकदम सफाचट. कळलं की नाही? ही माझी पॅन्ट आहे निळी, टाकली भाजपच्या याच्यामध्ये, कशी आली पांढरी शुभ्र. असा एक हा अजित पवार, कळलं ना? आणि त्यांचे तथाकथित राष्ट्रवादीवाले, हे राजकारण समजलं पाहिजे, हे लोकांना सांगता आलं पाहिजे. आणि हा पैसा अदानी अंबानीचा पैसा आहे, मोठमोठ्या भांडवलदारांचा पैसा आहे, जे लोक आपल्या जमिनी जबरदस्तीने घेतात अशा लोकांचा पैसा आहे. म्हणून हे करायला पाहिजे. जिल्हा परिषद पंचायत समिती, आपलं म्हणणं आहे महाविकास आघाडीने एकत्र यावं, या बोक्यांच्या विरुद्ध एकजुटीने ही निवडणूक लढवावी. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका. कॉम्रेड आमदार विनोद निकोले पुढाकार घेतला, सगळे बोलले, हितेंद्र ठाकूर आप्पा, नंतर सुनील भुसारा, काँग्रेसचे प्रफुल्ल पाटील, त्यानंतर उबाठा शिवसेनेचे सगळे म्हणाले लाल बावट्याचा या पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये एकच आमदार आहे, फक्त पालघर ठाणे नाही, महाराष्ट्रात एकच आहे, आणि म्हणून तुम्ही पुढाकार घ्या.
तुम्ही मीटिंग बोलवा. आपण मीटिंग बोलावली, सगळे होते मुख्य लोक, किरण गाला आणि बाकी सगळे, रडका कलंगडा. आणि त्या मीटिंग मध्ये हे सगळे लोक आले. सगळ्यांनी ठरवलं भाजपला जर पाडायचं, एकनाथ शिंदे अजित पवारला पाडायचं तर आपण सगळे एकजुटीने लढलो पाहिजे. वाडा तालुक्यामध्ये, शहापूर तालुक्यामध्ये, वसई भिवंडीमध्ये, पालघरमध्ये, जव्हारमध्ये, विक्रमगडमध्ये, डहाणूमध्ये आणि तलासरीमध्ये एकजुटीने लढलं पाहिजे. आणि जर एकजुटीने लढलो, लाल बावट्याने सबंध ताकद लावली, या बाकी लोकांनी ताकद लावली आणि एकजुटीने लढलो, विजय कोणाचा होईल? कोणाचा होईल? आपल्या महाविकास आघाडीचा होईल. पराभव भाजपवाल्यांचा होईल. हे आपल्याला करायचं आहे. पण ते करताना लाल बावट्याची स्वतंत्र ताकद सुद्धा वाढली पाहिजे, हे आपलं अत्यंत महत्वाचं उद्दिष्ट आहे. आपल्या जागा जास्त झाल्या पाहिजे. जिल्हा परिषदेमध्ये आज सहा आहेत. आमचं म्हणणं आहे किमान बारा जिंकून आल्या पाहिजेत. पंचायत समितीच्या आज बारा आहेत, आपल्या किमान चोवीस या आपल्या निवडून आल्या पाहिजेत लाल बावट्याच्या. आपण मदत करू महाविकास आघाडीच्या लोकांना सुद्धा, अनेक मतदारसंघात आपण मदत करू, त्यांनी आपल्याला मदत करावी. पण हे जर जागा वाटप चांगलं झालं तर, अन्यथा आपल्याला आपली ताकद पूर्णपणे वापरावी लागेल आणि ती मात्र तयारी ही आपल्याला सगळ्या तालुक्यांमध्ये पूर्ण जोरदार निशी करायची आहे. आता सांगितलं आपल्याला एक नोव्हेंबरला महिलांचं महाराष्ट्राचं अधिवेशन चाळीस वर्षानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्यावेळेला झालं तेव्हा कॉम्रेड गोदावरी परुळेकर जिवंत होत्या, त्या अधिवेशनाला होत्या. आधीच जे झालं पंच्याऐंशी साली, त्याच्यानंतर पहिलं आता डहाणूला होत आहे. म्हणून या अधिवेशनासाठी एक नोव्हेंबरला जी सभा आहे डहाणूमध्ये, त्या सभेला हजारो महिला यांना आपल्याला घेऊन येण्याची जबाबदारी सबंध लाल बावट्याची आहे. जनवादी महिला संघटना स्वतःचा संपूर्ण जोर लावेल याच्याबद्दल शंका नाही, पण किसान सभा, C I T U, D Y F I, S F I सगळ्यांनी जनवादी महिला संघटनेला मदत केली पाहिजे आणि हजारोच्या संख्येने महिलांना त्या ठिकाणी आणलं पाहिजे.
दुसरं गोष्ट, लगेच आज या सभेपासून उरलेली सगळी मेंबरशिप जनवादी महिला संघटनेची जरा कमी आहे अजून, डीवायएफआय ची भरपूर कमी आहे, एस एफ I ची आहे, किसान सभेची आपण सुरू करणार आहोत. सगळी आपल्याला ऑक्टोबर महिन्यातच पूर्ण करायची आहे. आणि वरच्या स्टेजवर सगळ्यांना माहिती आहे, पंधरा तारखेला ऑक्टोबरच्या तलासरीला आपण मीटिंग ठेवलेली आहे. सगळे प्रमुख लोक पंधरा तारखेला यायचे. जनवादीसाठी जो फंड जमा केला, पैसे जमा केले अधिवेशनाला, मेंबरशिप केली, सगळी घेऊन यायची आहे. हे सगळं आपल्या समोर काम आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये हे जे निवडणूक गावागावामध्ये, पाड्या पाड्यामध्ये जे सगळे स्थानिक प्रश्न पूर्ण ताकदीने आपल्याला उचलून हा लाल बावटा हा खरोखरच आज जनतेचा कैवारी आहे, गोरगरिबाचा तारणहार आहे. हे आपल्याला सगळ्या जनतेला जसं आपण दाखवून दिलं, हे आपल्याला दाखवायचंय. आज ही सभा हजारो लोक आले, कुठल्याही इतर पार्टीने आणले असते तर तुम्हाला सांगतो प्रत्येक माणसाला पाचशेची नोट दिली असती की नाही? दिली असती की नाही? खरी गोष्ट की नाही? तुम्हाला कोणाला एक नवा पैसा दिला का? उलट तुम्ही ट्रक, टेम्पो, बाकी पिकअप स्वतः आपण पैसे देऊन आलो की नाही? आपण स्वतः देऊन आलो. हे आहे आपलं जे अत्यंत महत्वाचा वारसा शामराव परुळेकरांनी घालून दिलेला, गोदावरी परुळेकरांनी घालून दिलेला, कृष्णा खोपकरांनी घालून दिलेला, कॉम्रेड लहानू कोम, कॉम्रेड बारक्या मांगात, कॉम्रेड रतन बुदर, कॉम्रेड जेठ्या गांगड, हे जे सगळे आपले मोठमोठे नेते होते यांनी हे सगळं केलेलं आहे. आणि म्हणून हा लाल बावटा येणाऱ्या काळामध्ये अनेक पटीने जास्त मजबूत करूया. मला खूप चांगलं वाटलं या ठिकाणी तरुण चांगल्या संख्येने आलेले, महिला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. ही एक आणखी या सभेची एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्या तालुक्यांनी पूर्ण जोर लावून आपण इथे आणलात. या ठिकाणी आपलं वाड्याचं नवीन ऑफिस हे आपण इथे पार्टीच्या जिल्हा कमिट्या घेऊ, जनसंघटनांच्या मीटिंग घेऊ, शिबिरं घेऊ. अशा पद्धतीने हे खरोखरच कॉम्रेड बारक्या मांगात भवन हे लाल बावट्याच्या चळवळीचं अत्यंत महत्वाचं केंद्र आपण केल्याशिवाय राहणार नाही. हुतात्मा दिनाच्या दिवशी आपण याचं उद्घाटन केलं आणि म्हणून नक्कीच हे आपलं ठिकाण हे आपल्या येणाऱ्या चळवळीला नवीन एक, एक आपलं देणारं ठरेल. याच्या पुढे जव्हारचं जोरदार ऑफिस आपल्याला बांधायचंय आणि बोईसर आपल्या चिल्लारचं ते आपल्याला बांधायचं आहे. आपल्याला जव्हारच्या कार्यालयाला कॉम्रेड रतन बुधर भवन हे नाव आपल्याला द्यायचं आहे. त्या ठिकाणी कॉम्रेड रतन बुधर आणि बारक्या मांगात हे खरं म्हणजे जुळ्या भावासारखे होते. आम्हाला प्रचंड आदर आहे आणि म्हणून हे असे हे सगळे लोक ज्यांनी सबंध आयुष्य दिलं, प्रचंड मोठं काम केलं, चिल्लारच्या ऑफिसचं नाव आपण ठरवूया. बाकी सुद्धा वेगवेगळ्या तालुक्यामध्ये चांगली आपली कार्यालय, पण कार्यालय केव्हा? आधी जनतेमधलं काम, जनतेमधला संबंध आणि त्या संबंधांच्या नंतर मग कार्यालय, अशा तऱ्हेचं आपण करूया. येणाऱ्या काळामध्ये लाल बावट्याला एक जबरदस्त ताकदवान अशी एक शक्ती आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये बनवूया, एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. इन्किलाब जिंदाबाद.